नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर आदरणीय आमचे पक्षप्रमुख बच्चू भाऊने जो निर्णय घेतला की तिसरी आघाडी निर्माण करणं वेळोवेळी महायुती बरोबर जाणं किंवा महाविकास आघाडी बरोबर जाणं हे सर्व सोडून जी तिसरी आघाडी निर्माण केलेली आहे छत्रपती संभाजी राजे असतील आम आदमी पार्टी असल आणि प्रहार जनशक्ती पक्ष यांची जर युती जर झाली तर महाराष्ट्रातील चांगल्या चांगल्यांच्या म्हणजे याला फाटे फुटल्यासारखे वाटेल जेणेकरून आदरणीय बच्चू मी सांगू शकतो मी बच्चू सांगण्या सांगणं इतका मोठा नाही आहे पण मी एक बच्चू कार्यकर्ता म्हणून पूर्ण आमची ही टीम घेऊन ही तिसरी आघाडी करणं फार गरजेचं आहे सत्तेत येणं सुद्धा फार गरजेचं आहे जनसामान्यांमधून तुम्ही जनसामान्यांमधून कामं करणारे अपंग असतील शेतकरी असतील शेतमजूर असतील यांचे काम करण्यात तुम्हीही तिघही लोक तिन्ही छत्रपती संभाजीराजे असतील आम आदमी पार्टी असेल आणि स्वतः बच्चू भाऊ अग्रेसर आहात आपल्याला कुणाचीही गरज नाही तुम्ही या माध्यमातून तिसरी आघाडी करावी आणि आपला आगळा वेगळा तसा महाराष्ट्र राज्यात निर्माण करून आपलाच मुख्यमंत्री करावा अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे जय हिंद जय महाराष्ट्र